नमस्कार, मी श्री Vasant ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याविषयी माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महाराष्ट्रातील महिलांना मिळणार दरमहा 1500 रुपये, याबद्दलची सविस्तर माहिती आणि अर्ज कसा करायचा याविषयीची माहिती आपण आज पाहूया. लाडकी बहीण योजना काय आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात म्हणजे 2024मध्ये अजित पवार यांनी नुकतीच लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. यासाठी दरवर्षी शासन 46,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असलेल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि कमजोर असलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. या योजनेचा लाभ 21 ते 60 वय वर्षे वयोगटातील महिला घेऊ शकतात. या योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या रकमेतून महिला त्यांच्या ज्या दैनंदिन छोट्या छोट्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकतात आणि स्वतःला आत्मनिर्भर करण्याच्या दिशेने पाऊल टाकू शकतात. लाडकी बहीण योजना. नमस्कार मंडळी, महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण योजना घोषित केली आहे. याच योजनेविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. पूर्वीपासूनच स्त्रियांना समाजात कमी दर्जाची वागणूक दिली जाते. आज स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, तरी देखील काही ठिकाणी अजूनही स्त्रियांना हीनतेच्या वागणुकीचा सामना करावा लागतो. चूल आणि मूल यामध्ये स्त्रियांना आजही अडकून ठेवले जाते. नोकरी करू दिली जात नाही, घराच्या बाहेर जाऊ दिले जात नाही. त्यामुळे स्त्रियांना कोणताही पैशाचा स्रोत राहत नाही, कारण पुरुषप्रधान संस्कृती आजही आपल्या समाजात आहे. यात पुरुष प्रधान समाजात स्त्रियांना कुचंबनेत ठेवले जाते. त्यामुळे स्त्रियांचा विकास पूर्णपणे खुंटतो. स्त्रिया आपले आयुष्य या कौटुंबिक आणि सामाजिक कुचंबनेत काढत असतात आणि संपूर्ण आयुष्य कुढत कुढत जगतात. ज्या अशा स्त्रियांना कुठेतरी आधाराची गरज असते, पण तो आधार त्यांना कुठेच मिळत नाही. दिवसभर स्त्रिया घरात आणि बाहेर काबाड कष्ट करत असतात, पण तरी पण त्यांना त्याच्या कामाचा मोबदला मिळेलच असे नाही. हीच गोष्ट लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने नुकतीच स्त्रियांसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे. लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून स्त्रियांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा मुख्य उद्देश आहे. स्त्रिया जर आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या तर त्यांची सामाजिक, आर्थिक तसेच त्यांच्या सर्वांगीण विकास होईल. सदर योजनेसाठी पात्रता काय आहे, फायदे काय आहेत, योजना सुरू करण्याचा उद्देश काय आहे, यासाठी अर्ज कसा करावा इत्यादी सर्व माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना याबद्दल थोडक्यात. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. योजना जुलै 2024मध्ये सुरू झाली. योजनेची सुरुवात महिला व बाल कल्याण विभाग, महाराष्ट्र सरकार यांनी केलेली आहे. महाराष्ट्रातील 21 ते 60 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या कमजोर गटातील महिला लाभार्थी आहेत. महिलेच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जातील, हा त्याचा लाभ आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने. ऑफलाईन अर्ज जिल्हा महिला आणि बाल विकास कार्यालय तसेच अंगणवाडी सेविका, नगरपंचायत, नगरपरिषद आणि नगरपालिकेच्या प्रभाग कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. सध्या यासाठी कोणतीही वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आली नाही, परंतु नारी शक्ती दूत ॲपमधून सध्या वेबसाईट उपलब्ध होईपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. लाडकी बहीण योजना 2024 याची वैशिष्ट्ये. लाडकी बहीण योजना अंतर्गत महाराष्ट्रातील जवळपास 90 ते 95 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेची उद्दिष्टे पुढीलप्रमाणे. 1. महिला सक्षमीकरण. लाडकी बहीण योजना म्हणजेच महिला सक्षमीकरणाच्या दिशेने ठेवलेले एक पाऊल आहे. महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये येतील. त्यातून त्या महिला त्यांच्या दैनंदिन छोट्या छोट्या गरजा पूर्ण करू शकतात. हे एक महिला आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने पडलेले पाऊल असेल. 2. उत्तम आरोग्य. लाडकी बहीण योजना अंतर्गत दर महिन्याला पैसे मिळाल्यामुळे महिला स्वतःसाठी आरोग्यवर्धक खाण्याचे पदार्थ घेऊ शकतील आणि त्या माध्यमातून त्यांचे पोषण होईल. हे त्यांना त्यांचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी योग्य होईल. 3. शिक्षणाला प्रोत्साहन. लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पैसे मिळाल्यामुळे स्त्रिया शिक्षणासाठी प्रोत्साहित होतील. तसेच शिक्षण मिळाल्यामुळे स्त्रियांच्या प्रगतीला हातभार लागतो.
4. उत्तम पोषण. महिलांना दर महिन्याला काही ना काही प्रमाणात रक्कम हातात यायला लागल्यामुळे महिला त्यांच्या आहारावर लक्ष देतील आणि त्यांचे उत्तम पोषण होईल. 5. सन्मानाने जगण्याची संधी. महिलांना रोजच्या जीवनात लागत असणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू त्या या पैशातून विकत घेऊ शकतात. महिलांना छोट्या छोट्या गोष्टीसाठी दुसऱ्या कुणावर अवलंबून राहायची गरज लागणार नाही. लाडकी बहीण योजनाचे फायदे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना नुकतीच जाहीर केली. या योजनेचे बरेच फायदे आहेत. ते फायदे पुढीलप्रमाणे. 1. आर्थिक सुरक्षितता. लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून महिलांना मिळणाऱ्या पैशातून महिला स्वतःला आवश्यक असणाऱ्या वस्तू घेऊ शकतील. तसेच तो पैसा एखाद्या ठिकाणी गुंतवू शकतील आणि यातून महिलांना आर्थिक सुरक्षा प्राप्त होईल. 2. बचत. महिला पैशाची बचत देखील करू शकतील. तो पैसा त्यांना भविष्यात कामाला येईल. स्वतःजवळ पैसे यायला लागल्यावर बचत होईल आणि विविध गोष्टी महिला खरेदी करू शकतील. 3. शिक्षण. हातामध्ये काही पैसे आल्यामुळे महिला शिक्षणाला प्राधान्य देतील. स्वतः आणि आपल्या मुलांना देखील शिकायला प्राधान्य देतील आणि आत्मनिर्भर बनण्याचा प्रयत्न करतील. 4. स्वावलंबन. दर महिन्याला 1500 रुपये हातात आल्यामुळे महिलांना प्रत्येक वेळी पुरुषांच्या पुढे हात पसरायची वेळ येणार नाही आणि महिला आत्मनिर्भर बनतील. 5. कुटुंबाच्या उन्नतीत भर. लाडकी बहीण योजनामुळे महिला त्यांना मिळालेल्या पैसे कुटुंबाच्या विकासासाठी वापरू शकतील आणि त्यामुळे त्यांचे कुटुंबसुद्धा उन्नती करेल. 6. सुशिक्षित आणि आरोग्यमय भावी पिढी. महिला या योजनेच्या माध्यमातून आपल्या मुलांना शिक्षण आणि आरोग्यदायी अन्न आपल्या मुलांना देऊ शकतील आणि त्यामुळेच भावी पिढी ही अधिक सदृढ आणि सुशिक्षित बनेल आणि याचा आपल्या देशाच्या विकासात नक्कीच मदत होईल. 7. निर्णय क्षमतेत वाढ. कुटुंबाची आणि स्वतःची आर्थिक बाजू कमकुवत असल्यामुळे तसेच हातात पैसे नसल्यामुळे महिला कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत. पण जर पैसे असतील तर महिला बिनधास्तपणे कोणताही निर्णय घेऊ शकतील. परिणामी महिलांच्या निर्णय क्षमतेत वाढ होईल. 8. आत्मसन्मान. चार पैसे हातात आल्यामुळे महिलांना स्वतः पैसे खर्च करता येतील. यासाठी त्यांना कुठल्याही किंवा कुणालाही पैसे मागायची गरज वाटणार नाही. यातून महिलांचा आत्मसन्मान वाढेल आणि हा आत्मसन्मान त्यांच्या प्रगतीचे कारण ठरेल. 9. बचत. लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून महिला काही पैसे बचत करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यातून त्यांना भविष्यात आत्मसन्मानाने जगता येईल. त्यांना कुणाच्याही आधाराची गरज भासणार नाही. 10. व्यवसाय. दर महिन्याला मिळालेल्या रकमेतून महिला एखादा व्यवसाय सुरू करू शकतील. या व्यवसायाच्या माध्यमातून महिला स्वतःला आत्मनिर्भर बनवू शकतील. महिलांची आर्थिक क्षमता वाढेल. महिला प्रत्येक क्षेत्रात हिरिरीने भाग घेतील आणि स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करतील. लाडकी बहीण योजना पात्रता आणि निकष. लाडकी बहीण योजना 2024 अंतर्गत योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष आहेत. ती पात्रता पूर्ण केल्यावरच या योजनेचा लाभ घेता येईल. 2. अर्जदार महिलेचे वय हे 21 ते 65 दरम्यान असावे. 3. अर्जदार महिलेचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी असावे. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्या महिलेला 2.5 लाख उत्पन्न दाखवल्यातून सूट देण्यात येईल. म्हणजेच केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. 4. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड. नवीन अपडेटनुसार ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. 5. अर्जदार महिलेच्या बँकेच्या पासबुकाची प्रत. 6. अर्जदार महिलेचे 2 पासपोर्ट साईज फोटो. 7. अर्जदाराचा प्रसिद्ध जातीचा दाखला. अर्जदाराचा मोबाईल नंबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जन्म प्रमाणपत्र आणि बँकेचे पासबुक.
लाडकी बहीण योजनासाठी ऑफलाईन अर्ज कसा करावा? लाडकी बहीण योजनाचा लाभ घेण्यासाठी अर्जाचा नमुना अगदी ग्रामपंचायतपर्यंत उपलब्ध करून देण्यात आला आहे. हा अर्ज भरून आणि आवश्यक कागदपत्रे जोडून तुम्ही तो अर्ज आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जमा करू शकता. ज्या महिला तालुका स्तरावर राहतात त्या महिलांनी आपला अर्ज नगरपंचायत किंवा नगर परिषदकडे जमा करू शकता. ज्या महिला महानगरपालिका क्षेत्रात राहतात त्या महिला आपला अर्ज प्रभाग कार्यालयात जमा करू शकतात. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.